येईल. आमचे पोरं काय मारायचे का शिक्षणापासून आणि नोकरीपासून?
तुमच्या तिसऱ्या उपोषणाच्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तुमच्याशी सपोर्टिव्ह होते, ते तुमच्या मागण्यांकडे विशेष सकारात्मक लक्ष द्यायचे, पण तुमचा सातत्यानं फडणवीस यांच्या विरोधात आक्षेप होता, त्यांच्या विरोधात तुमची उपोषण सुद्धा त्या काळात गाजलेलं होतं त्यांच्या विरोधामुळं. आत्ता आत्ता या क्षणाला शिंदे यांच्यावर तुमचा अजून विश्वास आहे, ते काहीतरी सकारात्मक या आंदोलनाकडे उपोषणाकडे पाहते?
मुख्यमंत्री आहेत ते, त्यांच्यावर विश्वास असणारच ना, शेवटी जनता आहे आमून आम्ही. आणि फडणवीस साहेबाचा तुम्ही विषय घेतला तर फडणवीस साहेब काय आमचे शत्रू नाही आहेत किंवा आम्ही त्यांना काय विरोधक मानलेला नाही आहे. ते बोलले तर आम्ही बोललेलो आहे, त्याच्यामुळं त्यांनीही दखल घेतली पाहिजे, त्यांनीही प्रश्न मार्गी काढला पाहिजे. ते काढतच नाहीत, ते लोक फोडणार, काड्या करणार, मग समाजाची नाराजी तर त्यांच्या अंगावर येणारच ना. पण त्यांनी इथून पुढं तरी शिंदे साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी तातडीनं आमचा विषय मार्गी काढावा, हेच मराठी त्यांना डोक्यावर घेऊन नाचतील.
पाटील, असंही बोललं जात आहे की तुम्ही बीजेपी विरोधी आहात, बीजेपीचे जे काही खासदार आहेत तुम्ही पाडण्याचा सुरुवात केलेली आहे, असंही महाराष्ट्रातून अनेक जण बोल बोलतायत.
बोलायला बोलून द्या ना, त्याला काय, त्याला नाविलाज, त्याला कोण काय बोलावं ज्याचा त्याचा अधिकार आहे, ते बोलणाराला नाही गिनत आम्ही. आम्ही आमच्या प्रश्नावरती ठाम आहेत. आम्हाला गोरगरिबांचे मराठीचे लोक मोठे करायचे, लेकरं मोठे करायचे, त्याच्यासाठी ते बोलणारा फलणारासाठी नाही मी.
जरांगे पाटील, मुख्यमंत्र्यांची भूमिका तुमच्याविषयी पॉझिटिव्ह राहिली होती, या नंतरच्या काळात ती कशी बदलत गेली?
ते नाही माहीत, पण त्यावेळेस आपण बी सोडलं नाही, चुकला कोणी आपण बी सोडत नाही, त्यामुळं ते कोणी असो, पण शेवटी ते मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा त्यांच्यावरच विश्वास ठेवावा लागणार आहे. तसं आमचा पण आहे की ते मार्ग शंभर टक्के शिंदे साहेब याच्यात मार्ग काढतील. आणि फडणवीस साहेबांना सुद्धा आव्हान करतोय ना, ते काय प्रॉब्लेम होतोय बघा, तुम्हाला खरं सांगतो मी की आम्ही आव्हान केलं की ते जाणून बुजून टाळल्यासारखं करते, आणि आम्ही नाही घेतलं ना की मग ते म्हणतात मला विचारित नाही. विचारित तेव्हा काय होतं, ज्यावेळेस समाज विचारतो त्यावेळेस तुम्हाला पुढं व्हायला काय होतं, त्यावेळेस ताठून बसाता. समाजाने विचारलं. आता आपण काय म्हणतोय कालपासून की फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी स्वतःहून पुढं होऊन हा विषय मार्गी काढावा, हा समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाच. आपण असं म्हणल्यावर नाही येणार ते, लोकांची नाराजी लय वाढल्यावर मग म्हणणार, तेव्हा सगळं हातातून गेलं असतं, मग येऊन काय करता? आम्हाला राजकारण नाही करायचं म्हणतोय आम्ही, आमची भाषाच कळती का आम्हाला? मला नाही करायचं, माझ्या समाजाला पण नाही करायचं. तुम्ही आमचं ठरलेलं द्या. मराठ्यांना विरोध, मराठ्याचा विरोध करण्याचं कारणच नाही.
आहे की उशिरा उशिरा लक्ष दिल्यामुळे
कोंडीचा काय संबंध आहे? प्रमुख आहेत ते, कोंडीचा काय संबंध आहे? ते प्रमुख आहेत.
पाटील, उशिरा लक्ष दिल्यामुळे त्यांचं नुकसान होतं असं तुम्ही बोलला. लोकसभेला त्यांनी तसं केलं, आता विधानसभेला तरी त्यांनी तसं करू नये, लक्ष द्यावे आणि मागण्या मान्य करावं.
नाही नाही, मी राजकारणाबद्दल नाही बोललो ते शब्द की बघा मग आता एवढे निकाल लागलेत, एवढं वातावरण गरम आहे, याच्यात तर कोणच उपोषणाला बसणार नाही राव. कोणी म्हणा सत्ता हातात घ्या मोकळे व्हा, काय मागं पळायचं यांच्या, मला नाही जायचं त्याच्यात, म्हणून मी रक्त जाळायला लागलोय. मी सावध करायला लागलोय. पहिला आंदोलक संदेश असा की ते सावध करायलाय की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही, आमचं ध्येय मराठा आरक्षण, आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या. हेच लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे?
नाही दिलं नाही दिलं तर राज
आणि नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय नाही.
कशी असेल विधानसभा?
मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे, मग मात्र मग नाही खोटा निघत, त्याला माझा नाविलाज आहे.
म्हणजे लोकसभेचा जो लोकसभेत जो
मग मला मी म्हणतोय गोरगरिबाला त्रास देऊ नका, गोरगरिबाला मला नाविलाजानं देणारं मग बनावं लागणार आहे. त्याला जबाबदार तुम्हीच असणार आहेत.
लोकसभेत तुम्ही
आणि तुमच्या भाजपमधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो, तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं ठरलेलं द्या, नसता तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही. मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जा, ठरलेलं द्यायचं सांगा, परत बोंबलू नका. ते आमदार फामदारमध्ये बोंबलत असतील
पण फक्त भाजपच का, इतर पक्षाचे का?
म्हणलं मग घेतले नाव होते दोन तीन भाजप शिवसेना म्हणलंच ना, सगळेच म्हणतोय ना मी.
बर
म्हणजे लोकसभेत तुम्ही छोटा थांबा,
मी काय विरोधी पक्षावाले जा हा बस का, पण आमचं आम्हाला द्या, आम्हाला राजकारणात नाही यायचं, पण या उपोषणात तो प्रश्न मिटवा.
लोकसभेत तुम्ही छोटासा हिसका दाखवला, विधानसभेत मोठा असेल मग
नाही मी स्वतःच जाणार त्याच्यात, मी स्वतः नाव घेऊ घेऊ पाडिणार,
आता सुप्त
बर
नाव घेऊ घेऊ पाडिणार.
होते नंतर उघड.
तुम्ही पण उभं राहणार?
नाही नाही, राजकारणात आपण नाही जाणार, उभा नाही राहणार, गोरगरिबांना देणारा बनवणार, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणारा बनवणार, मराठा ताकदीनं उभा राहणार त्यांच्या पाठीशी.
बर
मग कोणत्या जातीचा उमेदवार असो
आता विधानसभेच्या तोंडावर हे शेवटचं उपोषण असेल आणि याच उपोषणावर सरकार निर्णय घ्यावा, नाहीतर तुम्ही राजकारणात म्हणजे तुम्ही राजकारण म्हणजे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार.
नाही नाही, मग पर्याय काय आमच्या पुढं? आम्ही उपोषणाला बसून तुम्हाला सावध करावं की द्या, तुम्ही देत नसाल तर आमच्या पुढं पर्याय काय? मग मग पर्याय काय?
तुम्ही स्वतंत्र पक्ष स्थापन करणार आहात की मग पक्ष स्थापन करणार आहात की मग पुन्हा
बरं, आश्वासन वगैरे तर याही वेळेस सरकार देईलच ना. आश्वासनावर की यावेळेस थेट अंमलबजावणीवर?
आता आमच्या दारात उघडी कवडत नाही कुठं सरकारला चर्चेला यायला, बघू बघू.
यावेळेस नेत्यांना येता येईल ना?
नाही नाही, बघा आता हे आंदोलन आहे, दरवाजे तर चर्चेचे खुलेच आहेत.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा तुम्ही लढवणार आहे, मात्र पक्ष स्थापन करणार आहेत की मग आघाडी असणार आहे किंवा काय, कसं असणार
नाही पण
नाही नाही, ते आताच कसं ते पुढं सांगू काय काय राजकारणात सांगत नसते जणू.
स्वरूप?
सत्तावीस जानेवारी दोन हजार
तुम्ही बऱ्यापैकी राजकारण शिकले आता.
हा मग शिकवलं मला त्यांनी,
सत्तावीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी तुम्हाला पत्र दिलं होतं आणि त्यावेळेस मुख्यमंत्री असं म्हणाले होते की आता विषय मार्गी लागलेला आहे.
लागलाय, पण मग आम्हाला आणखी प्रमाणपत्र मिळाणार ना सगळ्या सोयऱ्याला. ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांच्या नोंदी नाहीत त्यांना प्रमाणपत्र मिळत नाहीत. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला त्यातून एक पत्र बघायचंय.
चला, मराठ्यांचा हट्ट जो आहे, जी मागणी आहे हक्काची ती मिळाली.
बरं, आता
पत्र दिलं त्याच्यानंतर अंमलबजावणीचा मुद्दा राहिलेला होता, त्याच्यावर सूचना आणि हरकती येणार होत्या, तर त्या त्याला सुद्धा आता पाच महिन्याचा कालावधी झाला आहे. तर यानंतर तुम्ही काही फॉलोअप घेतलाय का सूचना आणि हरकतींसाठी आणि त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, फॉलोअप देण्याचं काम, माहिती देण्याचं काम सरकारचं असतं, त्यांनी दिली नाही. आणि हे बघा, पाच पाच महिने किती हरकत आला तरी पाच पाच महिने लागत नाही. हा, यंत्रणा काय कमी नाही, कर्मचारी काय त्यांच्याकडे कमी नाहीत असं काय नाही, यंत्रणा भरपूर आहे. करायचं आहे की नाही का टाळाटाळी करायची हे त्यांच्यावर असतं. त्याच्यामुळं आम्ही पाच महिन्याचा वेळ दिलेला आहे, चार पाच महिने झाले त्याला, आता वेळ देऊ शकत नाहीत आम्ही.
आता हा पावसाळाचा पेरणीचा काळ आहे, कामाचा काळ आहे. अशा स्थितीमध्ये लोक इकडे येऊ शकत नाहीत असं चित्र आहे. त्यांना तुमचं आवाहन काय?
मी तीन दिवसापूर्वीच केलं आव्हान, आजच नाही. एकाही मराठ्यांनी इकडं आंतरवालीकडे यायचं नाही. आपली उपजीविका ही शेतावर भागती, आपण त्याच्यावर वर्षभर जगतोय. आपल्या आधी पेरणी करायची, सगळे कामं करायचे आणि मग इकडे यायचं. मी आहे इकडं. आता मराठी एक आहेत का नाहीत हे उभ्या जगानं बघितलेलं. हा, त्याच्यामुळं काही गर्दी करायची गरज नाही, एकजूट दाखवायची गरज नाही. सगळ्याला आधी वाटत होतं मराठ्यांचं एकजुटीचं किंवा सभेचं रूपांतर मतात होणार नाही, त्याच्यामुळे ते झालेलं आहे.
ते झालंय.
त्यामुळे इकडं आल्यानेच गर्दी एकजूट असं थोडंच आहे, काय गरज नाही. कामं सोडून येऊ नका. मी एकटा पठ्ठ्या तुमचा मुलगा म्हणून इथं लढायला तयार.
जरांगे साहेब, तुम्ही एक आवाहन केलं होतं की कोणाच्या उमेदवाराला तुम्ही काही पाठिंबाही दिला नव्हता, कोणाला विरोधही केला नव्हता, तरी सुद्धा समाज एकवटला हो पूर्ण तुमच्या मागे निवडणुकीच्या दृष्टीनेही.
मी काय वाईट केलंय? मी काय वाईट केलं? मी समाजाच्या लेकरासाठी त्यांचे लेकरं मराठ्यांचे मोठे व्हावेत म्हणून लढतोय. मला मुलगा मानणारच ना माझा समाज. त्यामुळे फक्त माझं काम जे होतं ते मी त्यांना सांगितलंय की तुम्ही इकडे यायचं नाही, शांततेत राहायचंय, जे येतील ते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊच नका, कामं बुडवून यायचं नाही कुणी इकडे. आपली शेत आधी बघायचं, कारण ह्या आरक्षणामुळे समाज मोठा होणार आहे, शेतामुळे पण होणार आहे.
हं.
इकडं एक इकडून वर जायचं आणि एक इकडून खाली यायचं असं असं व्हायला नको. दोन्ही बाजू आपल्याला सांभाळायच्यात, आरक्षण पण मिळवायचं आणि शेती पण कसायची, शेती पण पिकवायची.
हं. आता या
पाटील, मुद्दा असा आहे की मागच्या वेळेला गावागावात तुमच्या सगळ्या समर्थकांनी उपोषण केले होते, वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनं सुद्धा सुरू होते. आता तुम्ही लोकांना म्हणताय की तुमच्याकडे नका येऊ, मात्र ज्याला या आंदोलनात सहभागी व्हायचे तर त्यांनी गावागावात काही उपोषण करायचे का कसं काय करायचं?
नाही नाही, काहीच नाही करायचं. गावागावात महाराष्ट्रभर आपण कुठलाच प्रोग्राम दिलेला नाही आंदोलनाचा, कोणताच कोणताच प्रोग्राम दिलेला नाही. त्याच्यामुळं गावोगावात कोणचे आंदोलन नसणार आहेत, कामाचे दिवस आहेत ना, कोणचे उपोषणं नसणार आहेत, तर काहीच नसणार आहे. जे येतील कामं संपल्याच्या नंतर ते इथे येतील, भेटतील, आशीर्वाद देतील आणि पुन्हा वापस जातील. कारण पावसाचे दिवस आहेत, इथं पण चिखल आहे भरपूर, त्यामुळे त्यांची गैरसोय होत नाही, येऊन जाऊन करू शकते.
पाटील साहेब, तुम्ही आतापर्यंत टप्प्याटप्प्यातनं उपोषण केलेलं आहे, म्हणजे प्रत्येक उपोषणातले तुम्ही टप्पे पाडलेले होते. म्हणजे या दोन दिवसानंतर असं करणार, तीन दिवसानंतर आम्ही पाहिलं, म्हणजे या उपोषण जे आहे यातला कोणी टप्पा आहे का?
नाही नाही, एक पण टप्पा नाही, एकही टप्पा दिला नाही, आपण प्रोग्राम दिलेला नाही राज्याला आंदोलनाचा. कारण आपल्याला आंदोलन करायचंच नाहीये, कारण शेतीचे काम आहेत, सगळे शेतीचं वाटोळं होईल तिकडे, सगळे शेती पडत पडत. त्यामुळे आपण कामं करायचे इथं मी खंबीर आहे आता, त्याची काही काळजी करायची गरज नाही. कामं संपल्याशिवाय इकडं कुणी यायचं नाही. त्याचा अर्थ वेगळा कुणी काढायची गरज नाही की मी येऊ नका म्हणतोय असं नाही. काम बुडून यायचं नाही.
उपोषणाच्या संदर्भातला नेहमीचा एक प्रश्न असतो.
पाटील, मागच्या पाच महिन्यापासून तुम्ही म्हणताय की फार मोठा काळ झाला, कुठलाही अपडेट तुम्हाला आलेलं नाही. इन बिटवीन सरकारचं कुणी तुम्हाला भेटलंय का, माहिती अपडेट दिली आहे का, किंवा सरकारने तुमच्याशी संपर्क करावा का?
हे संपर्क करायला मी कुठं नाकारलंय का? सरकारने येऊ नये, चर्चा करू नये, आंतरवालीत येऊ नये असं मी कधीच म्हणलो नाही. ती त्यांची जबाबदारी आहे, त्यांची जबाबदारी आहे. कायदा सुव्यवस्था बिघडू नये ही सरकारची जबाबदारी, प्रशासनाची आहे. आंदोलकाची भेट घेणं, चर्चा करणं, त्यांच्या मागण्या देतोय हे करणं, ही चर्चा करण्याची जबाबदारी त्यांची आहे, जनतेची नाही. जनता ही त्यांची असती, पण ते आता जर राजकारण करायला लागले आंदोलनात तर त्यांना फटका तर बसणारच.
हा.
चलो धन्यवाद.
या या एक एक प्रश्न असा आहे की जानेवारीमध्ये तुमच्या उपोषणाच्या वेळेस उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांनी एक पत्र काढलं होतं की मुलींना K G to P G शिक्षण फ्री, पण त्या संदर्भातला अजून कुठलाही निर्णय झालेला दिसत नाही. आता प्रवेश सुरू झालेले आहे, त्यावर तुम्ही काही एक दोन महिन्यापूर्वी पण बोलला होता.
नाही मुले, हो मी मागेही सांगितलं होतं, पण वरून निरोप होता तसा आहे की ॲडमिशन सुरू झाल्याच्या नंतर मुलीला मोफत शिक्षण दिलं जाईल. सरकारने ते सुरू केलं नसलं तर सरकारला विनंती की तुम्ही जो जी आर काढलेला आहे तो लागू करा, त्याची अंमलबजावणी तातडीने करा आणि मुलींना सगळं शिक्षण जे आपण मोफत ठरवलेलं आहे ते शिक्षण मोफत देण्यासाठी सुरू करा. आणि याच्याच बरोबर जे ई सी बी सीतून पोरांनी फॉर्म भरलेले आहेत नोकर भरतीसाठी, शिक्षणासाठी, तर ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना ई सी बी सी सोडून कुणबीमध्ये म्हणजे ओ बी सीमध्ये फॉर्म भरता आला पाहिजे. ती ऑप्शन खुला करा, तो बंद केलेला आहे. ज्यांनी ई सी बी सीत फॉर्म भरलेत त्यांना ई सी बी सीतच राहा म्हणते, तुझ्याकडे प्रमाणपत्र असलं तरी त्याचा उपयोग घेता येणार नाही असं म्हणते. तसं सरकारला माझी विनंती, तसं होता कामा नाही. त्यांनी जर ई सी बी सीतून फॉर्म भरला असला किंवा ई डब्ल्यू एसमधून भरला असला तरीही त्याच्याकडे जर प्रमाणपत्र असलं कुणबीचं ओबीसी, तर त्याला ते दोन्ही ऑप्शन सोडून कुणबीत येण्याचं, ओबीसीत येण्याचं ऑप्शन खुलं करा. हे मी जाहीरपणानं सरकारला विनंती करून सांगतोय, कारण त्याशिवाय पर्याय नाही. आणि जे प्रमाणपत्र नोंदी निघाल्या, ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांनाही तातडीनं प्रमाणपत्र लवकर द्या, कारण ते थांबून धरले. सगळे प्रमाणपत्र बऱ्याच जागेवर थांबून धरले. आता मुलाला शिक्षणाला लागणार आहेत ते प्रमाणपत्र त्यांना वापस दिले जा त्यांना दिले जात नाहीत तातडीनं. ते ताबडतोब त्याचा सगळं काय तुम्हाला सर्वे करायचा आहे काय म्हणते ते सगळं करून ताबडतोब द्या, बंद केलेली ती सुरू करा.
पाटील साहेब, पहिलं उपोषण होतं मराठा आरक्षण देण्यासाठी, त्यानंतर त्याच उपोषणातले ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तीन उपोषणं करावे लागले. आता चौथं उपोषण आलंय. या सगळ्या काळामध्ये आता एक वर्षाचा काळ गेला, मात्र अजूनही तुम्हाला जे हवंय ते सरकार देत नाहीये, मिळत नाहीये. कुठेतरी फसवणुकीची जाणीव आहे.
शंभर टक्केच पुढच्या वाड्यात पुढच्या वाड्यात चाललंय. पण मी बी थांबणारातला नाही, कारण मी सरकारशी इमानदार नाही राहू शकत, समाजाशी इमानदार राहणार आहे. त्यामुळं मी हे लावून धरणार आहे, मिळेपर्यंत मी करत राहणार आहे.
पण फसव हो, पण कोण फसवतोय मग वारंवार आश्वासन देऊन?
नाही आता ह्यावेळेस नावच घेऊ, नाही जुळलं तर काय करावं मग त्याला. ह्यावेळेस आता कसं कशी समाजाची फसवणूक केली जाते, ह्यावेळेस नावच घेऊन सांगू, कारण आता आपल्याला नाविलाजानं त्यांनी राजकारणात ढकललंय असं म्हणावं लागेल मग.
लोक
एवढी गर्दी केली, मोठे मोर्चे निघाले, अगदी मोठी सभा, म्हणजे अशी सभा कोणी पाहिली नाही अशा पद्धतीची सभा झाली, तरी सुद्धा सरकार आश्वासनाव्यतिरिक्त गांभीर्यानं घ्यायला तयार दिसत नाही.
नाही सरकारला मग आता पुन्हा एकदा तशीच जनता बघायची असली ना, आश्वासनाचे फसवणूक करायची नसली तर काहीच नाही, नुसतं एक हाक देऊस तर दमे. इकडं आणखी नाही वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरवर उभा राहायला जागा राहणार नाही. बघायची असली तर बघा म्हणा माझ्या एका हाकीवरती आणखी नाही बी इकडं वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरवर उभा राहायला जागा नाही, रस्ता नाही गा म्हणून तरच दमे.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काही महाविकास आघाडीतले काही खासदार तुम्हाला भेटायला आलेले होते काल रात्री, परवा रात्री.
सरकारला काही काही दिवसाचा अल्टिमेटम वगैरे
नाव घेऊन बोल ना. बंडू जाधव आले, बजरंग सोनवणे आले.
आणि मला त्यांना सांगितलं काही खासदार, हा बोला.
नाही नाही आता महाराष्ट्रातले हे बघा सगळ्याच पक्षाची तेल हे जागाचा शिगीद कोणाला नाही म्हणता येत. या अंतरवाली इथं आल्याच्या नंतर आम्ही शुभेच्छा देतोय सगळ्याच पक्षाच्या जे जे खासदार झाले त्यांना मराठ्यांचं मत पडलेलंच, जे ते इमानदार आहे जे ते नाही आहे, बागलं की बागलं असं असतंय काय कायचं, परंतु सगळ्याच पक्षाच्याला केलंय मराठ्यांनी, असं काय कुठं भेदभाव केलेला
पण ते आभार माना आभार मानायला आले होते का ते?
खासदारांना काय सांगणार तुमचं?
नाही. येऊन भेटतेत, आंतरवालीत येतेत भेटतेत, मग आता आल्याच्या नंतर का मी हाकून देऊ?
पण पाटील, विजयाचे
तुमच्यामुळे आलो असं म्हणतायत.
सूचना काय आहेत? हे जे लोक तुमच्याकडे येत आहेत सध्या भेटायला, त्या सगळ्या खासदारांना तुमचं सांगणं काय, सूचना काय?
विजय तुम्हाला अर्पित केलेल्या लोकांनी,
नाही आणखीन नाही केल्या, करीन ना नंतर.
नाही नाही, मग आता पुढल्या अधिवेशन असेल लोकसभेचं, त्याच्यात ते बोलणार आहेत, या सगळ्या गोष्टी होणार आहेत भविष्यात.
पण जे खासदार आले त्यांनी तुम्हाला विजय तुम्हाला अर्पण केलाय,
बोल बोलतीनच ना मराठ्यांना मत काय सगळ्या पक्षातल्या खासदारांना उगाच केलंय का मग? सगळ्याच पक्षातल्या खासदाराला बोलावं लागणार आहे.
त्यांचा विजय तुम्हाला अर्पण केलाय त्यांनी.
तर आता ते ज्याच्या त्याचा मोठेपणाचा भाग आहे, परंतु मी राजकारणात नाही, मी काय केलं नाही, मी कोणाला काय पाडा म्हणलं नाही बाबा, तुम्ही घेता ना उकरून माझ्याकडून
आणि तिथे समोर इथे तुमच्या पुढ्या तुमच्या पुढ्यात जे लोक बसले आहे, पुढे जे लोक बसले ते म्हणतात तुमची तब्येत खालावली आहे, वारंवार उपोषण करताय, तर उपोषणापेक्षा काहीतरी वेगळा मार्ग निवडा, शेवटी जरांगे आम्हाला महत्वाचे आहे असं त्या लोकांचं म्हणणं.
नाही. ती माझ्या समाजाची भावना आहे माझ्याविषयीची, मी मुलगा म्हणून.
मम्मी जी, ये क्यों कर रहे हो?
बेटा, एक से दिखोगे।